दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. तत्पूर्वी दिल्लीत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळत आहे. मतमोजणीला काहीच तास बाकी असताना लाचलुचपत प्रतिबंधक पथक माजी मुख्यमंत्री आणि आपचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांच्या घरी दाखल झाले आहे. कोणतीही नोटीस न घेता हे पथक घरी आल्याने आपल्याला लीगल टीमने त्यांना बाहेरच रोखले आहे. दिल्लीत ऑपरेशन लोटस सुरू असून भाजपाकडून आमच्या आमदारांना पंधरा कोटींची ऑफर दिली गेल्याचा आरोप आपचे खासदार संजय सिंह यांनी केला होता. यानंतर दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी अरविंद केजरीवाल, संजय सिंह आणि मुकेश अहलावत यांच्या घरी ए सी बीचे पथक पाठवले. त्यानुसार एक पथक केजरीवाल यांच्या घरीही धडकले. मात्र त्यांच्याकडे कोणतीही कायदेशीर नोटीस नसल्याचे आपल्या लीगल सेलचे हेड ज्येष्ठ वकील संजीव नसियार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. चार ते पाच लोक आले असून ते सतत कोणाशी तरी फोनवर बोलत आहेत. त्यांच्याकडे नोटीसही नाही. ए सी बीकडे तक्रार देण्यासाठी संजय सिंह स्वतः गेले आहेत, पण या लोकांना हे माहिती नाही. अधिकृत कागदपत्र दाखवत नाहीत. तोपर्यंत आम्ही त्यांना घरात घुसू देणार नाही. हे राजकीय ड्रामामध्ये भाजपाचे षडयंत्र आहे, असेही संजीव नसियार म्हणाले. ए सी बीच्या पथकाकडे कोणतेही कागदपत्रे नाहीत. कोणत्या कायद्यांतर्गत तुम्ही आला आहात असे विचारतोय, पण त्यांच्याकडे उत्तर नाही. त्यांना वरून फोन आला आणि ते केजरीवाल यांच्या घरी पोहोचले. आकाशच्या सांगण्यावरून ते इथे आले आहेत, असा आरोप अरविंद केजरीवाल यांचे वकील ऋषिकेश कुमार यांनी केला. हा देश कायद्याने चालतो. ए सी बीच्या लोकांना बेकायदेशीर काम करू देणार नाही, असेही ते म्हणाले.